नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण scolashipचा नववा धडा पाहणार आहोत. चला,
धड्याचं नाव आहे.
सात अंकापर्यंतच्या संख्येची या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन या ठिकाणी मिळेल. तर स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी पहिल्या प्रश्नाला आपण सुरुवात करणार आहोत. पहा, या ठिकाणी स्क्रीनवर पहिला प्रश्न दिसतोय. बस, या ठिकाणी पहिला प्रश्न पहा, या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न खूप सोपा आहे, वजाबाकी करायची. पहा, या ठिकाणी आपल्याला स्वाध्याय नऊ पॉईंट एक मधील सर्व गणिते आपल्याला घ्यायचे आहेत. पहिलं गणित चला याची मांडणी करून घेऊया. पहा, या ठिकाणी सहा लाख छप्पन्न हजार पाचशे सदोतीस वजा या ठिकाणी छप्पन्न हजार चारशे सदोतीस, या ठिकाणी सात सात गेले शून्य राहतील. या ठिकाणी परत तीन तीन गेले परत किती येतील शून्य. पहा, पाच मधून चार गेले एक राहील. त्यानंतर पहा, जर आपण एकक दशक शतक स्थानचा जर विचार केला तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर येत आहे. तर पहा, सहा सहा गेले शून्य, पाच पाच गेले या ठिकाणी शून्य आणि सहाला सहा. ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं अगदी उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. चला, प्रश्न क्रमांक दोन.
पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन, ते आपल्याला जर दोन लाख पन्नास हजार वजा दोन लाख बरोबर पन्नास हजार असेल तर दोन लाख एकावन्न हजार एकशे अकरा वजा दोन लाख एक एक हजार एकशे अकरा, तर या दोघांची वजाबाकी किती येईल असं विचारलेले. तर या ठिकाणी आपण जर विचार केला तर पहा हे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, तर पहा या ठिकाणी एक मधून एक मधून एक गेला, एक मधून जर उजवीकडून चार या ठिकाणी शून्य येतील. तर या ठिकाणी तर आपण जर असं लक्षात नाही आलं त्याला उभ्या पद्धतीने मांडून देखील आपण याला उत्तर काढू शकतो. ठीक आहे, पहा उत्तर तेच येणार आहे, म्हणजे शून्य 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 चार. ठीक आहे, त्यानंतर पाच आणि या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे पन्नास हजारच. ऑप्शन क्रमांक एक मध्ये उत्तर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. पहा तीन नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. ज्यांना उत्तर येते त्यांनी उत्तर कमेंट करत राहा. पहा या ठिकाणी बॉक्स आहे, इथे आहे दोन हजार पाचशे पंच्याहत्तर वजा या ठिकाणी बॉक्स येईल आता येणार आहे आठशे छत्तीस. तर या ठिकाणी पण जर या ठिकाणी बरोबरचं चिन्ह आहे, इथं उत्तर दिलेले आपल्याला, लिहून घेतलं. आता पहा पंधरा मधून जर सहा गेले तर नऊ राहतात, या ठिकाणी सहा राहिले, सहातून तीन गेले तीन राहिले. त्यानंतर पहा पंधरा करावं लागतील, या ठिकाणी एक राहील, तर पंधरातून आठ गेले सात राहिले. आता एक मधून कोणती संख्या काढल्यावर आठ राहतात हे या ठिकाणी आपल्या लक्षात यायला पाहिजे. तर एकच्या ऐवजी या साईडचा एक इथे जाणार आहे, ठीक आहे, म्हणजे इथं अकरा होतील. मग अकरामधून किती काढल्यानंतर आठ राहतात तर नक्कीच तीन. तर या ठिकाणी बॉक्सच्या जागी आपल्याला किती ठेवावं लागतील, तीन. तर ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर पाहायला मिळते. तर पहा या ठिकाणी तीन मधला एक इकडे गेला, म्हणजे इथं दोन राहिले होते, दोन दोन या ठिकाणी जसे असते तसे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार. पहा चार नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. या ठिकाणी आपल्याला वजाबाकी वजाबाकीच करायची आहे. ते दिले पाच लाख छप्पन हजार सातशे सत्याहत्तर. लिहून घेऊया, पाच लाख छप्पन हजार सातशे सत्याहत्तर वजा चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे सहासष्ट. पहा सातमधून सहा गेले एक, इथं एक, इथे एक. त्यानंतर सहामधून पाच गेले परत एक राहील, पाचमधून चार जातील परत एक राहील, हा परत पाचमधून चार गेले एक राहतील. तर पहा एक लाख अकरा हजार एकशे अकरा हे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक चार मध्ये उत्तर पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक पाच कडे वळूया. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. पहा प्रश्न पाच मध्ये आपल्याला सांगितलेले आहे पावणे सव्वीस हजार. या ठिकाणी आपल्याला पावणे सव्वीस हजार म्हणजेच पंचवीस हजार सातशे पन्नास त्याला पावणे सव्वीस हजार म्हणतात, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास सर्वात लहान चार अंकी समसंख्या मिळेल. आता चार अंकी सर्वात लहान समसंख्या समसंख्या या ठिकाणी पहा, या ठिकाणी लहानात लहान चार अंकी संख्या जर आपण बघितली तर ती आहे एक हजार, ही संख्या ऑलरेडी सम आहे. ठीक आहे, तर पहा आता ही संख्या मिळेल म्हणते, त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, या दोघांची जरी वजाबाकी केली तरी आपल्याला संख्या मिळून जाणार आहे. म्हणजेच दोन लाख सॉरी पंचवीस हजार सातशे पन्नास वजा एक हजार. पहा या ठिकाणी शून्य पाच सात चार दोन चोवीस हजार सातशे पन्नास ही संख्या आपल्याला याच्यातून वजा केली तर उत्तर मिळणार आहे. ते त्याचं ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. पहा पर्यायामध्ये ज्यांचे ज्यांचे उत्तर ऑप्शन दोन आहेत त्यांचे अगदी उत्तर बरोबर आहेत. पुढील प्रश्न क्रमांक सहा. पहा सहा नंबरचा प्रश्न परत इथं दिलेला आपल्याला पावणे सात हजारातून या ठिकाणी महत्त्वाचे आपल्याला हे पावणे सात हजार कळाले पाहिजे. ते पावणे सात म्हणजेच सहा हजार सातशे पन्नास. पहा या ठिकाणी आपण जो प्रश्न घेतला होता पाच नंबरचा, पहा या ठिकाणी पाच नंबरचे आपल्याला पावणे सव्वीस हजार विचारलं होतं, तसंच या प्रश्नामध्ये आपल्याला किती विचारले पावणे सात हजार. ठीक आहे, किती वजा केल्यास सर्वात मोठी दोन अंकी संख्या मिळेल. आता सर्वात मोठी दोन अंकी संख्या जर आपण याच्यातून वजा केली तर ती संख्या असेल नव्याण्णव. कोणती असेल? नव्याण्णव. तर काय करणार आपण, दहामधून नऊ गेले एक राहतील, त्या ठिकाणी चौदामधून नऊ गेले पाच राहतील, त्या ठिकाणी सहा सहा. तर या ठिकाणी सहा हजार सहाशे एक्कावन्न हे उत्तर आपलं असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. सात नंबरचा प्रश्न आहे तीन अंकी लहानात लहान विषम संख्या. पहा तीन अंकी लहानात लहान संख्या आपण बनवूया. पहा ही तीन अंकी लहानात लहान संख्या आहे, पण आपल्याला विषम विचारल्यामुळे आपल्याला एकशे एक ही संख्या विषम आहे म्हणून एक घ्यावा लागेल. व दोन अंकी मोठ्यात मोठी सम संख्या, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या असते दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या या ठिकाणी नव्याण्णव आहे, पण विचारले सम म्हणून नव्याण्णव ऐवजी आपल्याला अठ्ठ्याण्णव हे उत्तर घ्यावं लागणार, अठ्ठ्याण्णव ही संख्या घ्यावं लागेल सम विचारल्यामुळे. यामधील फरक विचारलाय, फरक म्हणजे या ठिकाणी काय करायचे आपल्याला वजाबाकी करायची असते. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी एकशे एकशे एक वजा नव्याण्णव सॉरी अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर आणि एक किती राहतील तीन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे चार. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे आठ नंबरचा. ते लक्षात घ्या, आठ नंबरच्या प्रश्नामध्ये विचारले आपल्याला मे महिन्यात महाबळेश्वरला सव्वा दोन लाख पर्यटकांनी भेट दिली. मग या ठिकाणी सव्वा दोन लाख म्हणजेच दोन लाख पंचवीस हजार याला आपण सव्वा दोन लाख म्हणूया. तर अजिंठा वेरूळ लेण्याचे लेण्यांना पाऊण लाख, हा या ठिकाणी पाऊण लाख म्हणजेच पंच्याहत्तर, किती पंच्याहत्तर हजार भेट दिली. तर महाबळेश्वरला अजिंठा वेरूळ लेण्यापेक्षा किती जास्त पर्यटकांनी भेट दिली, म्हणजे या दोघांची काय करायची आपल्याला वजाबाकी. तर पहा दोन लाख पंचवीस हजार वजा पंच्याहत्तर हजार, तर त्या एक दोन तीन शून्य हे शून्य राहील. या ठिकाणी बारामधून सात जातील, पाच राहतील, एक राहील. ठीक आहे, एक लाख पन्नास हजार हे आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक चार मध्ये उत्तर आपल्याला पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ.
पहा नऊ नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी बॉक्स दिला आहे आणि बॉक्सच्या जागी चौकटीत कोणती संख्या येईल असं विचारलेलं आहे. आपल्याला हाही प्रश्न सोडवताना दोघांची काय करायची या ठिकाणी वजाबाकी करून घ्यायची आहे. आपलं या ठिकाणी उत्तर येणार आहे. तर पहा सत्तर हजार सहाशे दोन सत्तर हजार सहाशे दोन वजा काय करायचं ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस करावं लागेल. ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस वजा सत्तर हजार सहाशे दोन केल्याच्यानंतर आपलं जे उत्तर येईल ते आपलं उत्तर असणार आहे. तर पाहूया आता किती नंबरचा ऑप्शन उत्तर येते इथं. हा या ठिकाणी लिहून घ्या, मोठी संख्या या ठिकाणी घ्यावं लागते म्हणून मोठी संख्या वरी घेऊया, कारण ही अधिकची संख्या इकडे गेल्यावर वजा होत असते, हे लक्षात घ्या आधी. ठीक आहे. पाच आठमधून दोन गेले या ठिकाणी सहा राहतील, परत या ठिकाणी दोन शून्य दोनच राहतील. या ठिकाणी परत तीनमधून सहा जात नाही, तेरा होतील, तेरामधून सहा गेले या ठिकाणी सात राहतील. या ठिकाणी इकडे गेल्यामुळे इथं दोन आहेत. त्यानंतर दोनमधून शून्य गेल्यावर या ठिकाणी दोन राहतील, तेरामधून दोन सहा गेल्या ब्याण्णव एक राहील इथं आणि दोन, एकवीस हजार सातशे सव्वीस हे उत्तर असणार आहे आपलं. एकवीस हजार सातशे सव्वीस ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर राईट आहे, बरोबर. ऑप्शन क्रमांक दोन ज्यांनी कमेंटमध्ये दिला आहे त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. बघा या ठिकाणी ब्याण्णव हजार होतं, तिथं आपण त्र्याण्णव घेतलं होतं, तर ब्याण्णव आहे, त्यामुळे या ठिकाणी एकने वाढत होते, बावीस येऊ लागलं. ठीक आहे, चला दुरुस्त करून घ्या. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. तर पहा दहा आणि हा प्रश्न पहा या ठिकाणी. तर इथं आपल्याला बॉक्स, वर्तुळ आणि त्रिकोणाच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील हे विचारले. scolaship दोन हजार सतराला आलेला प्रश्न. या ठिकाणी आता पहा एक एक ऑप्शन या ठिकाणी आपल्याला चेक करायचा आहे. पहा जर पहिला ऑप्शन घेतला आपण त्या ठिकाणी काय घ्यावं लागेल, ते सात येतील, ते तीन, इथे पाच. ठीक आहे, पहा या ठिकाणी जर सात घेतले, या ठिकाणी गोलच्या ऐवजी तीन घेतले, सात आणि तीन दहाला शून्य येईल, पण या ठिकाणी त्रिकोणाची किंमत शून्य नाही पाच आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं हे उत्तर येणार नाही, कॅन्सल झाला. तर ऑप्शन क्रमांक दोनला आपण अशाच पद्धतीने चेक करूया.
पहा ऑप्शन क्रमांक दोन मधील जर आपण नऊ चार पाच घेतले तर नऊ म्हणजेच या ठिकाणी बॉक्स होईल, चार म्हणजे वर्तुळ होईल आणि पाच म्हणजे त्रिकोण होईल. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी जर ठेवले नऊ, या ठिकाणी चार, या ठिकाणी जर पाच, पहा नऊ नऊ मधून चार गेले या ठिकाणी पाच राहतील, इथपर्यंत बरोबर आहे. पुढे आपण नऊ मधून चार गेले पाच राहतील, नऊ मधून चार गेले पाच राहतील. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर पहा अशा पद्धतीने आपण नऊ पॉईंट एक मधील सर्व स्वाध्याय या ठिकाणी स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. पहा जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला पुढील व्हिडिओची या ठिकाणी नोटिफिकेशन मिळणार आहे. आणि जर चॅनलला नवीन असाल तर नवोदयचे नवोदय मधील पुस्तकातील सर्व स्वाध्याय आपल्या या चॅनलवर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जाऊन नवोदय अंकगणित यामधील सर्व व्हिडिओ पाहायचे आहेत. ठीक आहे, व्हिडिओ कसा आवडला कसा वाटला ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा. चला तर भेटूया उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. चला बाय.